या बातमीचे प्रायोजक आहे ऑप्टिकल पॅलेस, डोळ्यांचा दवाखाना. आमच्याकडे मोफत डोळ्यांची तपासणी केली जाते. तसेच कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी, कॉन्टॅक्ट लेन्सेसचे सुद्धा काम होते. तसेच विविध प्रकारचे ब्रँडेड लेन्स आणि गॉगल्सवर वीस टक्केपर्यंत सूट आहे. तर आजच आमच्या शाखेला भेट द्या. पत्ता मोहम्मदी पेट्रोल पंप समोर.
आमदार राजूभाऊ पारवे यांनी कुही तालुक्यातील राजोला जिल्हा परिषद सर्कलमध्ये अवकाळी पावसामुळे झालेल्या शेतपिकाची पाहणी करून तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले. दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सोमवारला कुही तालुक्यातील राजोला, आवरामारा, हरदोली, म्हसली, नवेगाव चिचघाट, बोरीनाईक, आमटी, सावरखंडा येथे आमदार राजूभाऊ पारवे यांनी भेट देऊन अवकाळी झालेल्या पावसामुळे शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यात मिरची, गहू आणि चना या पिकाची मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अधिकारी यांच्यासोबत पाहणी करून तात्काळ पंचनामे करून योग्य भरपाई मिळवून देण्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
विशेष करून कुही तालुक्या सोबतच भिवापूर आणि उमरेड तालुक्यामध्ये गारपीट झाली. रात्री जवळजवळ एक ते दीडच्या दरम्यान भयंकर अशी गारपीट झाली आणि जवळजवळ शंभर गावामध्ये त्या गारपिटीचा फरक पडलेला आहे आणि जवळजवळ पाच हजार हेक्टर क्षेत्र हे सगळं बाधित झालं आणि शंभर टक्के नुकसान या पिकाचं झालं आहे. आपण बघतोय की आता गहू असेल, चना असेल, सोबतच मिरची पीक असेल आणि उन्हाळी पीक आता सोयाबीन पीक असेल, याचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. मी आता सर्व माझ्या अधिकाऱ्यासोबत भेटी देत असताना अधिकाऱ्याला एकच सांगणं आहे की आता दहा वीस टक्के किंवा पन्नास टक्के नुकसान नाही तर शंभर टक्के नुकसान आपण दाखवणार आहे. जवळजवळ पाच हजार हेक्टरचं नुकसान झालं, तिथे कुठेही कमतरता आमचे अधिकारी शेतकऱ्याला जास्तीत जास्त आहे की आज आम्ही पंचनामा केला, उद्या शासन देणार, पण ती पण तोडकी मदत आम्हा लोकांना होणार आहे. म्हणजे एका गावामध्ये जर म्हटलं तर सतरा हजार पर्यंतच त्याला मदत होणार आणि जवळजवळ लाख रुपयाचं त्याचं नुकसान झालं आहे. मी शासनालाही विनंती करणार आहे की जास्तीत जास्त मदत म्हणजे हेक्टरी पन्नास हजार रुपये या लोकांना भेटलं पाहिजे, कारण पूर्ण पिकाचा जोपर्यंत जोपासना केल्यानंतर आज कापणीला पीक आलं होतं, म्हणजे एका मिरचीमध्ये एक दोरी जर लावायची असेल तर जवळजवळ लाख रुपये त्याचा खर्च येतो ना, आज ते निघणार होतं ना, अशा परिस्थितीमध्ये चना असेल, चण्याचंही उत्पन्न आज निघणार होतं ना, अशा परिस्थितीमध्ये शंभर टक्के नुकसान माझ्या शेतकरी आणि बळीराजाचं झालं आहे. मी आमदार म्हणून शंभर टक्के सरकारलाही मागणी आहे की ज्या पद्धतीचं नुकसान झालं आहे ती वाढीव मदत कशी देता येईल. पण माझे तिन्ही अधिकारी, आमचे एस डी ओ असतील, आमचे कृषी जिल्हा कृषी अधिकारी असतील, आमचे तहसीलदार असतील, तालुका कृषी अधिकारी असतील, आमचे लोकप्रतिनिधी असतील, हे सर्व लोक कालपासनं सगळ्या ठिकाणी फिरत आहे. आमचेही शेतकरी वाऱ्या वाऱ्या वाट पाहत आहे की आमच्या बांधावर कोणीतरी येणार, पण एकच या सगळ्या लोकांचं एकच सांगणं आहे की एकही माझा शेतकरी सुटता कामा नये. उगाचच कुठेतरी पाहणी करायची आणि भेटलं काहीच नाही तर असं होता कामा नये. नाहीतर जेवढं उग्र, कारण हे बा हे भाग बघितलं असेल सगळा बाधित शेतकरी आहे. इकडे पिकाच्या म्हणजे फक्त शेतीच्या भरोश्यावरच त्याचं उत्पन्न आहे आणि जेव्हा घरी उद्या उत्पन्न माझ्या घरात येईल आणि आज सगळं होत्याचं नव्हतं झालेलं, म्हणजे आज तो सगळा नेस्तनाबूत झाला. म्हणजे कर्जबाजारी तर बर सोडाच, पण आज त्याच्या हातात आणणारं पीक ते सगळं शंभर टक्के नेस्तनाबूत झालं आहे. तर आपणही अधिकारी म्हणून त्याला जास्तीत जास्त त्याच्या पदरात कसं पडता येईल असं नियोजन करा. इन्शुरन्सच्याही लोकांनी म्हणजे मला हे समजत नाही की आता त्यांचा कोणी फोन करते तर फोनच लागत नाही. मी सुद्धा या जिल्ह्याचा जो नमन आहे त्याच्यासोबत चर्चा झाली. इन्शुरन्सच्या अधिकाऱ्याला असे निर्देश दिले की प्रत्येक गावामध्ये एक एक माणूस ठेवून त्याचंही सुद्धा इन्शुरन्सच्या माध्यमातून जो पीक विमा आमच्या शेतकऱ्याने काढला आहे त्याचंही नुकसान त्याला मिळालं पाहिजे. आणि एकंदरीत परिस्थिती बघता ही खूप बिकट परिस्थिती आहे. एखाद्या वेळा मोठा पाऊस आला तर काही ना काही नंतर राहते, पण गारपीट आल्यानंतर एक टक्काही त्याच्या हातात उरलं नाही. ती अशी भयंकर परिस्थिती या भागात झालेली आहे. तरी पण आमचे सगळे अधिकारी जेवढं होते तेवढं करण्याचा प्रयत्न करत आहे. मी आमदार म्हणून शासनाला सुद्धा विनंती करणार आहे की आमच्या बळीराजा काहीतरी हातात त्याच्या पडू दे, एवढी विनंती त्यांनाही करणार आहे.
यावेळी जिल्हा कृषी अधिकारी रवींद्र मनोहरकर, उपविभागीय अधिकारी विद्यासागर चव्हाण, तहसीलदार शरद कांबळे, सभापती वंदना मोटघरे, जिल्हा परिषद सदस्य अरुण हटवार, तालुका कृषी अधिकारी व्ही जोरांडे तसेच विमा कंपनीचे अधिकारी तसेच संतोष कांबळे, सर्व संबंधित ग्रामपंचायत सरपंच, सदस्य आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Nagpur.